नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार विजयी, तर महाविकास आघाडीतील शेकापचे उमेदवार जयंत पाटील यांचा पराभव. पावसाची विश्रांती, पंचगंगेची पाणी पातळी आली सोळा फुटांवर. एकोणीस जुलैनंतर मुसळधार पावसाचा अंदाज. नदीची पाणी पातळी ओसरल्यानं संभाव्य महापुराची भीती झाली कमी. करूळ घाटात दरडी कोसळण्याचं प्रमाण वाढलं. घाट रुंदीकरणानंतरही वाहतूक सुरू होण्याची शक्यता धुसर. कागल नगर परिषदेकडून स्मशानभूमीत दहनविधीसाठी पर्यावरणपूरक अग्निकाष्ठचा वापर. लाकूड आणि गोवऱ्यांच्या तुलनेत ज्वलनांक दुप्पट असल्यानं अग्निकाष्ठ वापरणं सोयीचं. आणि क्लासिकल Kolhapur ची ओळख देवल क्लबमुळं. गायन, वादन आणि नृत्याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देणाऱ्या देवल संगीत विद्यालयातून घडले हजारो कलाकार. B News विशेष.